डिसेंबरला तुमचा लाडका उद्योग मंथन कार्यक्रम, या वर्षातला शेवटचा कार्यक्रम आपल्या अहिल्यानगर येथे होतो. एकोणतीस एकोणतीस डिसेंबर रोजी अहिल्यानगरला आपल्या चावडीच्या यंदाच्या ऑफिसलाच हा प्रोग्राम आपण ठेवला. ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, नक्की सुरुवात कुठून करावी, म्हणजे कोणता बिझनेस योग्य राहील माझ्यासाठी, कोणता बिझनेस माझ्या गावाकडे सुरू करता येईल. सर, मी यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती भरपूर वेगवेगळ्या बिझनेसच्या आयडिया बघितल्यात, पण जो मी बिझनेस बघितलाय तो माझ्यासाठी परफेक्ट आहे का, किंवा जर प्रोडक्ट तयार झालं तर साधारणतः फ्युचरमध्ये डिमांड कशी असेल, या आणि यासारख्या कार्य प्रश्नांची उत्तरं आम्ही उद्योग मंथन या कार्यक्रमामध्ये देतो. राईट. हा कार्यक्रम सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतो. उद्योग मंथन कोणासाठी आहे? समजा तुम्ही नोकरी करताय, नोकरी करताना पहिले एक बिझनेस सुरू करायचा आहे, मग बिझनेस सेटल करू आणि नंतर मग जॉब रिझाईन करू, असा प्लॅन डोक्यात असतो. प्लॅन भरपूर असतात, पण एक्झिक्युशन कसं करायचं आणि कोणता बिझनेस परफेक्ट राहील की ते एक्झिक्युशन वर्कआउट होईल, हे बऱ्याच लोकांना समजत नाही. खरं की खोटं? म्हणजे इच्छा भरपूर असते, आयडियाज डोक्यात येत असतात, कन्सेप्ट असतात, पण कोणती कन्सेप्ट वर्कआउट होऊ शकेल, कारण एव्हरी सेकंड थर्ड डे आपल्या डोक्यात काही ना काही काही ना काही चालू असतं, राईट? मग त्या परिस्थितीमध्ये आपल्यासाठी या आत्ताच्या कंडिशनला कोणता बिझनेस परफेक्ट राहील, कोणता बिझनेस त्यातल्या त्यात लवकर सेटल होईल, यासारख्या प्रश्नांची उत्तरं उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो. या कार्यक्रमाची एक दिवसाची फी चोवीसशे पन्नास रुपये असते आणि सकाळ नऊ पासून संध्याकाळी सहापर्यंत आपण एक वेगवेगळ्या चाळीस पन्नास वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज, मग तुमच्या डोक्यातले वेगवेगळे प्रश्न, डाऊट्स, कॉमन काही एफएक्यूज असतात. सर माझ्याकडे अमुक अमुक जागा आहे, मग त्याच्यात हा बिझनेस होऊ शकेल का, किंवा सर मग माझ्याकडे एक पाच लाख रुपये भांडवल आहे, मग याच्यामध्ये मी कोणता बिझनेस करू शकतो, किंवा सर माझी गावाकडे जमीन आहे आणि मग किंवा आता माझ्याकडे मोकळा प्लॉट आहे सर, आता एम I D सीत जागा घेतलेली आहे, किंवा मग असंही काही लोकांचं असतं की सर मी घराच्या शेजारी मी काही करू शकतो का, किंवा पुणे मुंबईतले लोक असतील तर सर मग आम्ही घरामध्ये काय बिझनेस करू शकतो, यासारख्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतात. ज्यांना उद्योग मंथन कार्यक्रमाला एकोणतीस डिसेंबर रोजी नगरला यायचं असेल, आणि कार्यक्रम नगरलाच असतो, फक्त नगरला आहे आता इथून पुढचं वर्षभर, त्यामुळे ज्यांना यायचं असेल त्यांनी आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकोणचाळीस नऊशे एकोणचाळीस हा फक्त उद्योग मंथनसाठी हा नंबर आहे. युज्युअल नंबर आपला वेगळा आहे जो तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये दिसत असेल. ज्यांना उद्योग मंथन कार्यक्रमाला यायचं असेल त्यांनी या नंबरला इमिजिएटली फोन करा, कारण फक्त फिफ्टी सीट्स असतात, पन्नास लोकांसाठीचा डेडिकेटेड कार्यक्रम आहे. लोक पन्नासच असण्यामागचं रिझन असं आहे की तुम्हाला माझ्याशी बोलता आलं पाहिजे, तुमच्या मनातले प्रश्न विचारता आले पाहिजेत, आणि आपल्याला ज्या वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज आपण कव्हर करतो त्यामध्ये तुमचं कन्सेप्ट क्लिअर झाले पाहिजेत की कोणता बिझनेस आता परफेक्ट राहील, कशी सुरुवात करायची, कुठून सुरुवात करायची, मग तो मार्केट सर्वे कसा करायचा, कॉम्पिटिशनला कसं क्रॅक करायचं, किंवा युजली कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कशी काढली पाहिजे, मार्जिन किती राहतं कोणत्या बिझनेसमध्ये, खरंच प्रॉफिट्स असतात का, किती प्रॉफिट राहू शकतील, असे खूप सारे प्रश्न असतात. तुमच्या मनातही खूप सारे प्रश्न असतील, राईट ना? मग या सगळ्या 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 प्रश्नांची उत्तरं आम्ही उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये कव्हर करतो. तुम्हाला बोलता येतं, चर्चा करता येते, डाऊट्स विचारता येतात. काही लोक पर्सनली काही लोकांना बोलायचं असतं, काही लोकांचे छोटे मोठे डाऊट्स असतात. कारण सगळेजण आपण आपण असं म्हणू की यूट्यूब आणि इंस्टाग्राममुळं, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमुळं तर ऑलरेडी खूप सारं काय काय गोंधळ मनात तयार झालं. ॲक्च्युली गोंधळच बऱ्याच लोकांचा असतो. कारण मी जसं उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये बघतो तर कन्फ्युजन खूप असतं की सर आयडिया तर भरपूर आहेत डोक्यात, रोज दोन चार दिवसाला एक नवीन आयडिया येते, पण एक्झिक्युशन करायला अडचणी येतात. त्या सगळ्यांसाठी उद्योग मंथन कार्यक्रमाचं बेस्ट ऑप्शन, राईट? कारण मग ते एक्झिक्युशन खरंच प्रॅक्टिकली वर्कआउट होईल का, जे तुम्हाला वाटतंय ती दिशा योग्य आहे का, आणि नेमकी कुठून सुरुवात करायची, म्हणजे सगळं समजतंय आपण म्हणून कळतंय पण वळत नाही, अशा सगळ्या लोकांसाठी उद्योग मंथन आहे. मग नॉर्मली आपण एक चाळीस पन्नास बिझनेस आयडियाज पण कव्हर करतो आणि प्लस तुमच्या डोक्यातले काही जर आयडियाज असतील तर त्याच्यावरती पण आपण चर्चा मंथन करतो, राईट? महाराष्ट्रातून प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यामधून लोक येतात. आता नगरीचं सेंट्रल लोकेशन, सकाळी नऊला कार्यक्रम सुरू होणार आहे, संध्याकाळी सहापर्यंत संपेल. त्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी तुम्ही जर प्रवासाला सुरुवात केली तर दुसऱ्या दिवशी सकाळी पोहोचू शकाल. कार्यक्रम कुठे असेल काय असेल, जेव्हा तुम्ही आमच्या टेलिकॉलिंग टीमला फोन करताल तेव्हा ते सांगतीलच तुम्हाला. यंदा आपल्या चावडीच्या ऑफिसला कार्यक्रम, म्हणजे मी तर व्हेन्यू सांगून ठेवतो, पण तिथं त्या व्हेन्यूपर्यंत कसं पोहोचायचं, बसनी कसं पोहोचायचं, गाडी येणार असेल तर कसं यायचं, रेल्वेने येणार असेल तर कसं यायचं, फ्लाईट काय आमच्याकडे नाही आहे नगरला. सो ह्या दोन तीन ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी डेफिनेटली मग तुम्हाला ते डिस्कशन करण्यासाठी आणि हा कार्यक्रम अटेंड करण्याजोगा आहे. मी असं म्हणतो की ज्यांना बिझनेस करायचा नाही त्यांनी एकदा कार्यक्रमाला या, तुम्हाला लक्षात येईल. आणि खूप जण घडलेत उद्योग मंथनमधून. म्हणजे मागच्या ह्याच्यातलं मला असं वाटतं की आता मागचे जो पुण्यातलं एक तारखेला उद्योग मंथन झाला त्यातल्या बऱ्याच जणांनी आता स्वतःचा बिझनेस सुरू करण्याची वाटचाल चालू केली. कारण नंतर पण आम्ही हँड होल्डिंग सपोर्ट देतो, अर्थात चार्जेबल आहे. मी काही उगाचच, मला एक चावडीतला एक मी कन्सेप्ट सांगतो, आम्ही खूप क्लिअर स्पेसिफिक आणि आहोत आणि आम्ही फुल टाईम कमर्शियल लोक आहोत. हे काही कोणतं समाजकार्य वगैरे करतोय किंवा काही असं मला चेहरा पांघरायला नाही आवडत. मी स्वतः एक व्यावसायिक आहे, बिझनेसमन आहे. ट्रेनिंग अँड कन्सल्टन्सी आमचा फुल टाईम बिझनेस आहे, राईट? आणि हा खरंच चांगला बिझनेस आहे. म्हणजे कोणी जर म्हणत असेल की आम्हाला चांगले पैसे मिळतात, हो यार, कष्ट केल्यावरच मिळतात ना, डायरेक्ट नाही मिळत. पंधरा वर्ष आले जेव्हा एखाद्या वेगवेगळ्या बिझनेसचं अनालिसिस करणं किंवा काय मार्केटला परिस्थिती, खूप साऱ्या लोकांशी आम्ही बोलतोय, यापूर्वी बोलतोय, कितीतरी लोकांचे बिझनेस आम्ही उभे केले. मग एक बेसलाईन क्लिअर होते लोकांची की अच्छा उद्योग मंथनला येणं म्हणजे काय, तर उद्योग मंथनमध्ये कन्सेप्ट क्लिअर होणं की आता सुरुवात कुठून करायची आणि कोणता बिझनेस फायनल करायचा, म्हणजे कन्फ्युजन बंद, काम सुरू. आणि मग पुढे आपल्याला मग बी सी पी प्रोग्राम आहे, पुढे आपल्याला वेगवेगळे ट्रेनिंग प्रोग्राम आहेत, कन्सल्टन्सी सेशन आहे, ट्रेड एक्सपर्टचा सपोर्ट आहे, भरपूर साऱ्या गोष्टी चावडीकडे मिळतात. वन स्टॉप सोल्युशन आहे. म्हणजे तुमची बिझनेस जर कन्फर्म झाला तर पुढे सगळ्या गोष्टी तुम्हाला वर्कआउट होतील, पण त्याची सुरुवात उद्योग मंथनपासून होते. So if you are interested to start your own business, एकोणतीस डिसेंबर नगर, अहिल्यानगर, जुनं अहमदनगर, त्यांना अहिल्यानगर काही लोकांना अजून माहीत नाहीये, त्यांच्यासाठी जुनं अहमदनगर, नव्याने आता अहिल्यानगर, राईट?
चावडीच्या हेड ऑफिसला कार्यक्रम आहे. कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. त्या दिवशीचं चहा, नाश्ता, जेवण या सगळ्या कार्यक्रमामध्ये आहे. हे प्रोडक्शन प्रोसेस विषयीचा कार्यक्रम नाही, ऑनलाईन नसतो, हंड्रेड पर्सेंट फिजिकल प्रोग्राम आहे, समोर कार्यक्रम आहे. कारण बाकीच्यांचे प्रश्न ऐकताना आपल्याला समजतं. सो एक पाऊल पुढं टाकावं लागेल म्हणून तुम्हाला यायला चान्स आहे. सो नंबर काय आहे? Seven two seven two nine three nine nine three nine हा नंबर आहे. फिफ्टी ॲडमिशन्स आहेत, पन्नास लोक तिथं हॉलला बसू शकतात, कारण हॉलच आमचा छोटा आहे, त्यामुळे तुम्हाला डेफिनेटली वर्कआउट करता येईल. आणि ज्यांचा इंटरेस्ट असेल त्यांनी कॉल सेंटरला फोन करा, ॲडमिशन घ्या. ठीक आहे, तुमचं इमिजिएटली ॲडमिशन करणं गरजेचं आहे, कारण नंतर गडबड होईल. आणि ज्यांना इमिजिएट ॲडमिशन का, तर मग जी लोकं लांबून येणार आहेत, जसं माझ्या ते आता अवलोकित मेश्राम, म्हणजे माझ्या मते अवलोकित, माझ्या मते मी जस्ट गेस करतो, कदाचित मेश्राम म्हटल्यावर तू नागपूर, चंद्रपूर या भागातला कुठालचा तरी आहेस का? सो तुला तुझं रेल्वेचं रिझर्वेशन किंवा तुझ्या <laughs> टू याचं प्लॅनिंग पण करावं लागेल, राईट? तर प्रोग्राम फिक्स होणार आहे उद्योग मंथन, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही आहेत. मार्केटिंग मंत्र आम्ही पोस्टपोन केलं होतं, सो त्यामुळे तुला डेफिनेटली प्लॅन करता येईल. अरे यार, गेस चुकला माझा. सो मी मेश्राम आडनाव युजली आमच्याकडे चंद्रपूर भागात खूप सारे मेश्राम नावाचे माझे मित्र आहेत की जे चंद्रपूर किंवा त्या भागामध्ये राहतात, म्हणून मी तुला म्हटलं होतं की गेस करतो की नागपूर वगैरे त्या भागातले आहेत. सो सॉरी फॉर that. पण तुम्हाला येण्याचं, जी लोकं तिकडून असतील ना, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यांना तुम्हाला प्लॅनिंग पटकन करावं लागेल बरं का. ऐन वेळेस तुम्हाला रेल्वेच्या बुकिंग्स वगैरे मिळत नाही, त्यामुळे कृपया करून तसं प्लॅनिंग करा, म्हणजे मग वर्कआउट करणं तुला सोपं जाईल, राईट? अवलोकित म्हणतोय की येस येस मला काम नागपूरलाच करायचं आहे. ओके, सो तुझं गाव नागपूर आहे का? मी मेश्राम नाव करा, आमच्याकडे युजली ट्रेनिंगलाही भरपूर सारे लोक त्या भागातली येतात, मेश्राम आडनाव तिकडेच त्याच भागात आहे, राईट? हरकत नाही, कुठून जरी येणार असेल तर प्लॅनिंग करून या. आणि ऑनलाईन नाही आहे, फिजिकल प्रोग्राम आहे बॉस. तर बिझनेस करण्यासाठी ना एक पाऊल पुढं टाकावं लागतं. म्हणजे तो एक पाऊल काय, कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. सर जमत नाही, सर होऊ शकत नाही, सर लांब आहे, फार पडतं, अवघड आहे. सो सर आमच्या गावाकडे यांनाही होत सर, हा नगरलाच कार्यक्रम होतो स्पेशली, आणि हे त्यासाठीच आहे स्पेशली की तुम्हाला ते तिथे या येता यावं, चर्चा करता यावी, आणि दिवसभर आपण या सगळ्या उद्योगांविषयी डिस्कशन करत असतो. सो तुमच्या मनात पण काही बिझनेस आयडिया असतील की सर आमच्या डोक्यात चाललंय उदाहरणार्थ काहीतरी एखादं शॉप टाकायचं, म्हणजे टाकू का नको टाकू, किंवा जमेल का नाही जमेल वगैरे वगैरे, सगळं तिथे कव्हर होतं. सकाळी नऊला कार्यक्रम सुरू होतो, संध्याकाळी सहाला संपतो. सकाळी आलं की पहिले आपण ब्रेकफास्ट करू, सोबत चहा घ्यायचा असतो. नंतर एक साडेनऊला आपण प्रोग्राम सुरू करतो, साडेनऊ ते दुपारी एकपर्यंत, मग एकला जेवण, थोडासा मध्ये गप्पा टप्पा, परत प्रोग्राम आपण सुरू करतो. चारला चहा सोबत घेतो, चार ते सहा मग डिस्कशन असतं, सहा साडेसहा अगदी मी सात, आता तर यंदा ऑफिसला आहे, बाहेर जरी असलो तरी आम्ही साडेसात आठपर्यंत तिथंच असतो वेन्यूला. यंदा तर आपल्या चावडीच्या ऑफिसवरतीच कार्यक्रम असणार, तो आपण तिथे रात्री सात आठपर्यंत जरी आपण थांबलो, तुमचे डाऊट्स क्लिअर झाले, then मग तुम्ही परत निघू शकता, राईट? सो असं एकंदरीत आहे. सो प्लॅनिंग करा, नंबर मी देऊन ठेवला बहात्तर बहात्तर नऊशे एकोणचाळीस नऊशे एकोणचाळीस, आणि प्रोग्रामचे फीज आहे चोवीसशे पन्नास रुपये. सो ते मी स्पेसिफिकली सांगतो की फोन करा, मग आमची लोकं सांगतील, असं काही मला कन्सेप्ट नाही आहे.
तुम्हाला कार्यक्रमाची फी माहिती आहे. फक्त आता तुम्हाला फोन करून ॲडमिशनसाठी काही पेमेंट डिटेल्स आमची टीम पाठवते व्हॉट्सअपला, तेवढे फक्त पेमेंट करायचं आणि कन्फर्मेशन करायचं, राईट? सो मी तुमची वाट पाहतो. या वर्षातला कार्यक्रम फिक्स आणि उद्योग मंथन दोन तीन महिन्यातून एकदा होतो, म्हणजे तुम्ही तीन महिने वाया घालण्यापेक्षा मला वाटतं की एकदा वेळ काढा, मग तुम्हाला कळेल की चावडीचा फंडा बिझनेस कन्सल्टिंगमधला कसा आहे आणि नक्की काय देते चावडी. मग तुमच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत ना त्या क्लिअर कशा होतात चावडीमध्ये, त्याचं तुम्हाला पिक्चर उद्योग मंथनमध्ये क्लिअर होईल, राईट? सो वर्कआउट करा, ॲडमिशन घ्या, म्हणजे तुमच्या रेल्वे बुकिंग्स आणि काही जरी वाटलं तर आमच्या टीमशी तसं कॉर्डिनेट करा. ते लोक तुम्हाला सगळं गाईड करतील की कुठे उतरायचं आहे, बस स्टॉप कोणता घ्यायचा आहे किंवा कसं वर्कआउट करायचं आहे ते, राईट? नंबर मी एकदा पुन्हा सांगतो, बहात्तर बहात्तर नऊशे एकोणचाळीस नऊशे एकोणचाळीस. हा फक्त उद्योग मंथनसाठीचा नंबर आहे. युज्युअल कोर्सेस किंवा ट्रेनिंग डिपार्टमेंटचा नंबर आपला वेगळा आहे, राईट? सो बहात्तर बहात्तर नऊशे एकोणचाळीसला तुम्ही फोन करून तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. Thank you, thanks a lot.